सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका क्षेत्रातील रस्ते दोष दायित्व कालावधी अंतर्गत मक्तेदारांकडूनच दुरुस्त करून घेतले जाणार आहेत. सदोष रस्त्यांची जबाबदारी ही मक्तेदारांचीच असून संबंधितांनी लगेच दुरुस्ती करणं बंधनकारक आहे, असे बांधकाम विभाग यांच्या देखरेखीखाली सत्वर दुरुस्त करून घेण्याबाबत आदेश आयुक्त सत्यम गांधी यांनी दिले. मनपा क्षेत्रातील DLP कालावधीतील रस्त्यांची यादी मनपा वेबसाईटवर प्रकाशित करण्यात आली होती. सदर दुरुस्तीसाठी शहर अभियंता पृथ्वीराज चव्हाण यांना आयुक्तांनी आदेश दिले होते. मक्तेदारांकडून तातडीने आणि दर्जेदार काम करून घेण्याचे निर्देशनुसार प्रभाग समिती क्रमांक 1 मधील 14 तर प्रभाग समिती क्रमांक 2 मधील 3 असे एकूण 17 रस्ते दुरुस्त करून घेतले आहेत, अशी माहिती नगर अभियंता महेश मदने यांनी दिली आहे. DLP कालावधीत रस्ते दुरुस्त झाल्याने मनपाचे लाखो रुपये वाचणार असून नागरिकांना सुस्थितीत रस्त्यांचा लाभ होणार आहे. शहर अभियंता पृथ्वीराज चव्हाण यांनी सांगितलं की DLP अंतर्गत रस्त्यांबाबत यापुढे देखील सर्वेक्षण करण्यात येणार असून सदोष रस्त्यांवर कठोर कारवाई केली जाईल. दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.